हॅलो, किचन वेस्टपासून आपण कंपोस्ट तयार करतो आणि त्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करत असतो आणि जेव्हा कंपोस्ट तयार होतं त्यावेळेस आपल्याला खरंच खूप आनंद होतो. पण ह्यासाठी आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, त्यापैकी सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे हुमणी. तर मला किचन वेस्ट हे तयार केल्यानंतर हुमणी दिसून आली आणि ती हुमणी काय असते, तर ती कशामुळे होते, त्याचे काय दुष्परिणाम आहेत आणि त्याचा बंदोबस्त कसा करायचा ह्याबद्दल मी डिटेलमध्ये सांगणार आहे. हुमणी अशी शोधून काढावी लागते. हुमणी ही अशी हे बघा, आणि हे मी पाण्यात टाकते, उजेडात टाकते. त्याला उजेड आवडत नाही आणि त्याला असा अंधार आवडतो, त्यामुळे ती किचन वेस्टच्या किंवा आपल्या खताच्या खाली जाऊन बसलेली असते. अशा मी हुमण्या वेचून वेचून काढलेल्या आहेत. तर ह्याचं सगळ्यात मोठं कारण असं आहे की चुकून जर आपल्याकडून कंपोस्ट बिन उघडं राहिलं आणि कंपोस्ट बिनमध्ये नायट्रोजनचं प्रमाण जास्त वाढलं तर हुमणीचा प्रादुर्भाव होतो. ॲक्च्युली ते माशी असते आणि ती ह्या खतामध्ये येऊन अंडी घालत असते आणि त्यामुळे हुमण्या तयार होतात. ह्या हुमण्या अतिशय त्रासदायक असतात. खरं तर कंपोस्ट करण्यासाठी, कंपोस्टिंग करण्यासाठी ह्या हुमणीचा खूप उपयोग होतो. तर पण जेव्हा आपण हुमणीयुक्त असलेलं खत झाडांना देतो त्यावेळेस ती झाडांची मुळं खाऊन टाकतात. बघा इथे खालच्या बाजूला अगदी दिसतीये हुमणी. अशा सगळ्या वेचूनच काढाव्या लागतात. ह्या वेचून पाण्यातच टाकायच्या. ह्या ओपन जर टाकल्या आपण जमिनीवर टाकल्या तर त्या पुन्हा दुसऱ्या कुंडीमध्ये जाऊन शिरतात, खालून शिरतात आणि त्याची सगळी मुळं खाऊन टाकतात. अख्खच्या अख्खं पूर्ण मोठं असलेलं झाडसुद्धा हे खाऊन टाकतात आणि नष्ट करून टाकतात. तर इतक्या ह्या त्रासदायक आहेत. आपण खूप प्रेमाने वाढवलेल्या जी रोपं असतात, झाडं असतात, तर ही ती सगळी खाऊन टाकतात. तर ही हुमणी होऊ नये म्हणून आपलं कंपोस्ट बिन जे असतं ते कंपल्सरी तुम्ही झाकूनच ठेवलं पाहिजे. जर आपण शेण वगैरे वापरत असू तर शेणातसुद्धा हुमणीच्या आळ्या होण्याचं प्रमाण खूप जास्त असतं. शेणामध्ये नक्कीच नायट्रोजनचं प्रमाण खूप जास्त असल्यामुळे हुमणीचा प्रादुर्भाव होतो आणि हुमणीयुक्त असलेलं खत आपल्या रोपांना अजिबात द्यायचं नाही. अख्खच्या अख्खं रोप ते खराब करतं. माझा मुख्य उद्देश नेहमी पॉटमधून गार्डनिंग करणं, पॉटमधून रोपं लावणं हाच असतो, कारण मी जमिनीवर करत नाही, माझ्याकडे तेवढी जागा नसल्यामुळे मी फक्त पॉटमधून करते. आता हे मी ओपन ठेवलं आहे, थोडंसं उन्हात ठेवलं आहे, पण प्रत्येक वेळेस आपण असं उन्हात ठेवायची गरज नाही आहे. तर हुमणी ही वेचून पूर्णपणे काढायची. ही खरं तर हुमणीची अळी पक्ष्यांना खूप आवडते, पण म्हणून आपण अशी ओपन नाही ठेवायची, ती पाण्यात घालून टाकायची. पाण्यात घातल्यानंतर ती मरतात आणि अशा पुन्हा वेचून काढत असताना त्या कंपोस्ट बिनच्या तळाशी जाऊन बसलेल्या असतात, कारण त्यांना अंधार आवडतो. उजेडात किंवा वरच्या थरावरती त्या येत नाहीत. त्यामुळे वेचून वेचून खालच्या बाजूला सगळं आपण काढून कंपोस्ट बिन काढून चेक केला पाहिजे. हुमणीयुक्त असलेलं खत जर तुम्हाला आढळलं तर 3 ते 4 महिने तुम्ही हे खत अजिबात रोपांना देऊ नका.
3 ते 4 महिने आपण सतत हे बघायचं आहे, झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पुन्हा ती माशी येऊन आपल्याला त्या बिनमध्ये अंडी देणार नाही. आणि सतत आपण चेक करत राहायचं आहे की हुमण्या अजून तयार होत आहेत का. तर 3 ते 4 महिने आपण हे चेक करायचं आहे. आत्ताच मी हे जे खत आहे ते झाडांना देणार नाही आहे. दर 15 दिवसाला हे काढून मी चेक कर. आपलं कंपोस्ट बिन आहे ते झाकूनच ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये जास्त नायट्रोजनचा प्रादुर्भाव होईल असे काही आपण पुन्हा किचन वेस्ट वगैरे टाकायची गरज नाही आहे. तर मी मध्ये ह्याच्यामध्ये थोडंसं निर्माल्य, थोडं किचन वेस्ट पण टाकलं होतं आणि चुकून माझ्याकडून ते उघडं राहिलं गेलं, त्यामुळे ह्याच्यामध्ये मला हुमणी आढळून आली. तर केव्हाही आपण कंपोस्ट तयार करतो किचन वेस्टपासून किंवा निर्माल्यापासून वगैरे, तर ते नेहमी चेक करून घ्या की त्याच्यामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव झालेला आहे का. छोटी जरी एखादी अळी सापडली हुमणीची तर ती काढायची आणि 3-4 महिने आपण हे कंपोस्ट बंद करून ठेवायचं. दर 15 दिवसांनी चेक करत राहायचं. 3 ते 4 महिने मी आता हे देणार नाही आहे, चेक करत राहणार आहे आणि मगच मी हे आपल्या रोपांना देणार आहे, नाहीतर रोपं पूर्णपणे संपून जातील, खाऊन टाकतील ह्या हुमणीच्या अळ्या. तर thanks for watching my video. नक्की हुमणीबद्दल मला जेवढी शक्य होती तेवढी माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.